पाणी द्या, पाणी द्या. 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 पाणी द्या, पाणी द्या.
पाणी आमच्या हक्काचं. पाणी आमच्या हक्काचं. पाणी आमच्या हक्काचं. पाणी आमच्या हक्काचं.
अरे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? पाणी आमच्या हक्काचं. अरे असं कसं देत नाही? पाणी द्या, पाणी द्या. अरे पाणी द्या, पाणी द्या. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
पाणी आमच्या हक्काचं. पाणी आमच्या हक्काचं. पाणी आमच्या हक्काचं. भारतीय जनता पक्षाचा.
पाणी द्या, पाणी द्या. पाणी द्या, पाणी द्या.
आज तुम्ही सांगताय उन्हाळ्यामध्ये 12, 13, 14 दिवसात पाणी येत होतं. जिल्हाधिकारी महोदय दोनदा आले. आले की तुमच्याकडे? त्या यंत्रणेत कोणत्या सुधारणा झाल्या सांगा बरं. तुमच्याबरोबर सांगलं तरी कटोरे पाईपलाईन टाकायचे तरी आम्ही तुमच्यासोबत आले. ज्या टाक्या ज्या आहे, त्या टाक्यामध्ये पाणी चढत नाही, तुम्ही काय तिथं सांगताय, तुम्ही चालू करता नाही आहे. आज आम्हाला माहिती आहे, हिच्यावर एकच समस्या आहे, पाणी टंचाईवर उपाययोजना एकच आहे, ते म्हणजे नवीन योजना सुरू होणे. त्याच्यासाठी तुमच्याकडनं काय उपाययोजना होत आहे? काहीच होत नाही आहे. काही तुम्ही सांगताय, आज मी लढ्याची ज्या, म्हणजे नारीवाल्याची ज्या टाकी आहे, आम्ही स्वतः तिथे राहतो तुमच्यासोबत, राहतोय की तुमच्यासोबत सांगा. कठोरे तुमच्यासोबत राहतो की नाही आम्ही? आम्ही तिथे म्हणता तिथे आम्ही सर्व राहतो. तुम्ही एवढी चिंतित आमचं काय घेता वरणगावकरांचा? आम्हाला गरज नाही हो, आम्हाला लाज वाटते. आम्ही इथे बसायला आम्हाला लाज वाटते. काय सांगू तुम्हाला? सरकारच्या जर आम्हाला लाज वाटते. पण कोणी करायला तयार नाही म्हणून आम्ही इथे येतोय. बाया विचारा, बायाचे हात येऊन गेले डायरेक्ट. लोक अक्षरशः गाव सोडून बाहेर जायला लागले.
अरे शिवीगाळ करता पुढाऱ्यांना गावामध्ये बाया.
आम्हाला एक सांगा बस साहेब, आता सांगा तुम्ही, जे 18 दिवसात पाणी येते, ते पाणी तुम्ही आम्हाला 5 दिवसात आणून द्या, आणि 8-10 दिवसात तर आम्ही 8 दिवसात ते लिखी द्या. आणि त्याच्यानंतर दुसरा विषय, जे पाण्याची टाकी जी आहे नारीमळ्याची, शिवाजीनगरची, या टाकी तुम्ही एक 8 दिवसात सुरू केल्या पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही 24 तास यंत्रणा राबवा साहेब, 24 तास. माझा आरोप आहे जरा मुख्याधिकारी महोदयांना, तुम्ही ज्या वेळेस जमिनीवर उतरसाल, रस्त्यावर उतरसाल, त्यावेळेस ही पाणी पुरवठा योजना सुरळीत होईल. मी तुम्हाला सांगतो, होणार नाहीये. किती आणि किती बसू द्या आम्हाला, किती हे करू द्या. काय घेताय तुम्ही? आज तुम्हाला एवढं मंत्री महोदय सांगताय, गिरीश भाऊ सांगताय, गुलाबराव पाटील सांगताय, संजय सावकारे साहेब सांगताय, तुम्ही काय विषय लक्षात घेत नाही? मंत्री तुम्हाला सांगताय, जिल्हाधिकारी दोनदा इथे येऊन जाताय, तुम्ही सिरियस होत नाही आहे. काय म्हणजे साहेब, हे निव्वळ वरणगावकरांच्या दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. आज तुमच्या इंटेकमध्ये, इंटेक वेल मध्ये गाळ आहे. किती दिवस झाले हो? 8-10 दिवस झाले, झाले काय आहे की नाही? साहेब, भाऊ वगैरे तुम्ही? जंतू म्हणून राहिले.
आता या पाणी 15 दिवस होत आहे, त्याला गॅस्ट्रो लागू झाली तर किंवा डायरिया, मलेरिया लागू झाला तर कोण जबाबदार आहे त्याला?
जंतू पडून राहिले, जंतू पडताय. सांगा तुम्ही काय केलं पाहिजे?
आणि आता पाणी एवढं मोठं
पाणी सोडल्यानंतर ज्या भागाच्या कर्मचारी ड्युटी राहते ना, ते न जर गेली, जर गेली तर पाणी झालं बंद कर रे, बंद कर रे, बंद कर रे, तर हा प्रॉब्लेम राहणे.
नियोजन करा, नियोजन करा तुम्ही.
याच्यासाठी इथे आलेले आहे की वरणगाव शहरामध्ये 17-17, 18-18 दिवसानंतर पिण्याचे पाणी मिळते. आम्ही ज्यावेळेस गावामध्ये लोकांच्या समस्या जाणण्यासाठी जातो, भेटायला जातो, त्यावेळेस असंख्य महिला ज्या आहे त्या महिला अत्यंत त्रस्त झाल्या आहे. आज 17-18 दिवस पावसाळ्यात जर पाणी मिळत असेल तर वरणगावकरांचा सहनशीलतेचा अंत जो आहे तो आता संपलेला आहे. त्याकरता इथे सर्व कार्यकर्त्यांनी इथे आले, इथे बसले, आंदोलन करताय, ठिय्या आंदोलन करताय. जिथपर्यंत आम्हाला हे पाणी, वरणगाव शहराचं पाणी 5 ते 6 दिवसावर तरी आणा, एवढी विनंती आम्ही माननीय आदरणीय मुख्य अधिकारी सचिन राऊत साहेब, पाणी पुरवठा अभियंता पवार साहेब, सर्व कर्मचारी, आमचे सेकंड सीओ मेजर साहेब यांना इथे करतोय, पण काहीच उपयोग होत नाही आहे. सहनशीलता पुरी संपली आहे. काय करा आता हे समजत नाही आहे. कारण की घरी गेले तर घरी बाया महिला घरापर्यंत मोर्चे घेऊन येतात, आंदोलन करतात. मग आम्ही जायचं कुठे आहे? म्हणजे आम्हाला आंदोलन करणं हा विषयच नाही, हे आंदोलनच नाही आहे. आम्ही फक्त पाण्यासाठी इथे आले आहे की आम्हाला पाणी हे सुरळीत मिळालं पाहिजे. हे 4 दिवस, 5 दिवसाच्या आत पाण्याचा आड पुरवठा केला पाहिजे. याचं ज्यावेळेस हे लेखी उत्तर देत नाही तडून आम्ही उठणार नाही. आणि हे जर नाही म्हणतील आम्ही बिल्डिंगहून उड्या घेऊ. आता आम्हाला काही घरी जाणं नाही आहे. हा विषय अत्यंत सहनशीलतेचा बाहेर गेलेला आहे. नंबर 2चा विषय, 25.5 कोटीची पाणी पुरवठा योजना जी आहे ती पाणी पुरवठा योजनेचं काम हे अतिजलद पद्धतीने झालं पाहिजे. आज रावजीबाची टाकी सर्व हिच्यात तयार आहे, तिच्यातून पाणी सुटत नाही आहे. ते तुम्हाला या आठवड्यात ते पाणी तुम्ही सोडलं पाहिजे. शिवाजीनगरची टाकी आहे, ते टाकीचं सुद्धा काम जे आहे ते तुम्ही सुरू तिकडल्या भागाला सुरुवात केली पाहिजे. त्यानंतर विकास कॉलनीची टाकी आहे, ते सुद्धा बांधकामाला सुरुवात करा, ही एक आमची मागणी आहे. प्रतिभानगरची टाकी आहे, तिथेही कामाला सुरुवात झाली पाहिजे. या ज्या मंजूर टाकी आहे त्याला सुद्धा सुरुवात झाली पाहिजे. नवीन पाणी पुरवठा योजनेचं काम जे आहे ते जलद गतीने या महिना अखेर जे आहे ते तुम्ही जवळजवळ पूर्ण केलं पाहिजे. तुम्ही नुसतं हा म्हणणार आहे, इथून गेले की सर्वे करणार आहे, त्याकरता आम्ही इथून उठणार नाही आहे. तुम्ही जिथपर्यंत लेखी देता ना मुख्याधिकारी साहेब, आम्हाला वाईट वाटते हो साहेब.
तुम्ही राहा ना वरणगाव शहरात, तुम्ही राहता नाहीये म्हणून तुम्हाला या वरणगावकरांची यातना कळणार नाहीये. तुम्हाला हातजोड विनंती आहे की तुम्ही वरणगावात घर घ्या, वरणगावात तुम्ही राहा आणि जे पाण्याची समस्या जी आहे ती समस्या तुम्ही जाणून घ्या सर. आमच्या माया बहिणी रस्त्यावर आहे साहेब पाणी घ्यायला.
भारतीय.